नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य गानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गौरी पूजन. कालची व्हिडिओ तुम्ही बघितलात, गौरी कशा प्रकारे आणल्या जातात, नेसवल्या जातात, पण त्या ते पण तुम्हाला थोडक्यात बघायला भेटलं. आणि आज आहे गौरीची पूजा कशी केली जाते ना ते पाहायला मिळणार आहे. सो चला, आज आहे गणपती बाप्पांचा सहावा दिवस, उद्या विसर्जन. सो आज रात्री नाच वगैरे असेल ते पण ह्याच व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर चला, जास्त जास्त वेळ घेता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आतमध्ये चालू आहे गौरीची पूजा. या साईडला इकडे सूप तयार झालेले आहेत, इकडे फळे बघताय आणि इकडे सूप तयार झालं आहे. सो इकडे पुजतायत बायका. सो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पूजा केली जाते ते. जय देव जय देव.
मामी जरा अरे दादा म्हणाले अं,
हा
सांगणार. प- परत त्या म्हटलं मामीकडे गेलो, मामीकडे गेलो, आजारी बसायला पण नाही दिलं.
चला, पावणे दहा झालेले आहेत आणि आता आपण खालती चाललेलो आहोत नाचायला. आजचा शेवटचा दिवस, गणपती बाप्पांचा शेवटचा नाच. पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी आपल्याकडे फक्त नाचतात. सो सकाळीच वौसे वगैरे झाले आणि आता नाच वगैरे असतो आमचा रात्रीचा.
चला, या घरात नाचून झालेलं आहे, आता पुढच्या घरात चाललेलो आहोत. शेवटचा घर आणि शेवटचे प्रसाद. आता पुढच्या वर्षी डायरेक्ट गणपती बाप्पांचं आगमन होईल तेव्हा पहिल्या दिवस आणि शेवटच्या दिवशी नाच असेल आपल्या इथे. कालची रात्रीची नाचाची व्हिडिओ सेंड करायची राहून गेली होती, सो आता व्हिडिओ एंड करतोय. आता विसर्जना थोड्या वेळेस सुरुवात होईल. आमच्या इकडे कशा प्रकारे नाचलं वगैरे जातं तर तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय, पुन्हा भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.